शिरोळ तालुक्यातील शिरढोण येथील लक्ष्मी विकास सेवा संस्थेमध्ये सचिव अनिल भाऊसो पवार, मयत, राहणार टाकवडे, तालुका शिरोळ यांनी गैरव्यवहार करून 37,89,099 रुपयांचा अपहार केल्याचं लेखापरीक्षणात स्पष्ट झालं आहे. त्यामुळे पवार यांच्यासह संस्थेचे अध्यक्ष सोहेल बांदार व सर्व संचालक असे एकूण 13 जणांविरोधात लेखापरीक्षक सागर सदाशिव सुतार यांनी कुरुंदवाड पोलिसात फिर्याद दिल्यानं गुन्हा दाखल झाला आहे. त्यामुळे खळबळ उडाली आहे. 2020-21 व 2023-24 या कालावधीत अपहार झाल्याचं फिर्यादीत म्हटलं असून या प्रकरणी संस्थेचे अध्यक्ष बांदार, संचालक भाऊसो चौधरी, महावीर नारगुडे, समीर मुजावर अशा चौघांना अटक करण्यात आली आहे. उर्वरित संचालक फरार झालेत. गुन्हा दाखल झालेल्यामध्ये अध्यक्ष बांदार यांच्यासह भाऊसो चौधरी, धोंडीराम नागणे, देवगोंडा पाटील, सतीश अडगाणे, विकास तनपुरे, महावीर नारगुडे, आनंद चौगुले, अरुण ऐनापुरे, समीर मुजावर, एकनाथ कांबळे, वर्षा गुरवाण यांचा समावेश आहे. याबाबत अधिक माहिती अशी की लक्ष्मी संस्था ही स्वातंत्र्यपूर्व काळातील जुनी सहकारी संस्था आहे. या संस्थेवर बांदार गटाची सत्ता आहे. मात्र गेल्या काही वर्षापासून संस्थेत अपहाराची चर्चा होती. संस्थेचे सचिव अनिल पवार यांनी काही महिन्यांपूर्वी राहत्या घरी गळफास घेऊन आत्महत्या केल्यानं अपहाराच्या चर्चेला ऊत आला होता. त्यामुळे शासकीय प्रमाणित लेखापरीक्षक सुतार यांनी लेखापरीक्षण केलं असता सचिव पवार यांनी सन 2021-22 व 23-24 या सालात सभासदांनी कर्जाची भरलेली रक्कम संस्थेत जमा न करता 27,02,099 रुपये, जमीन खरेदीपोटी मंजुरीविना 10 लाख रुपये व संस्थेमध्ये अनामत रक्कम नसताना रोख 87,000 रुपये असा एकूण 37,89,099 रुपयांचा अपहार केल्याचं फिर्यादीत म्हटलंय. या अपहाराला जबाबदार धरून अध्यक्षासह सर्व संचालकांविरोधात गुन्हा दाखल केला आहे. अधिक तपास कुरुंदवाड पोलीस करतायत. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.